नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या S S C GURUMANTRA या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अजूनही मी तुम्हाला एक नवीन भरतीची माहिती घेऊन घेऊन आलो आहे, जी की डायरेक्टली निघालेली आहे सेंट्रल गव्हर्नमेंटमधून, C S I R केंद्रीय खाद्य प्रौद्योगिक अनुसंधान संस्थान मैसूर येथील. चला मित्रांनो, या भरतीबद्दल आपण माहिती बघूयात. तर मित्रांनो, ह्या परीक्षेचे ऑनलाईन फॉर्म भरण्याची तारीख सुरू झाली आहे सात चार दोन हजार पंचवीस पासून आणि या परीक्षेची शेवटची जी डेट आहे फॉर्म भरण्याची ती आहे सात पाच दोन हजार पंचवीस. या परीक्षेचे जे तुमची एक्झाम होणार आहे त्यामध्ये त्यांनी हे इथं दिलेलं आहे जून जुलैमध्ये ह्या परीक्षेचे तुमचे फायनल एक्झाम्स होतील आणि जुलैपर्यंत जुलैपर्यंत तुम्हाला तुमची फायनल रिझल्ट लागून तुम्हाला डायरेक्ट सिलेक्शन होऊन जाईल. म्हणजे एकंदरीत मित्रांनो, तुमची मे मध्ये मे पर्यंत तुमचे फॉर्म फिलअप होऊन जातील. लगेच एका महिन्याला तुमची एक ते दोन महिन्यात तुमच्या एक्झाम्स होतील. एक्झाम झाल्यावर जुलै एंडिंग पर्यंत तुम्हाला जॉईनिंग सुद्धा भेटून जाईल मित्रांनो. म्हणजे एवढी फास्ट प्रोसिजर आहे या एक्झाम्सची. तर चला बघूयात. यामध्ये मित्रांनो JSA आणि स्टेनो या दोन पदासाठी भरती निघाली. JSA म्हणजे ज्युनियर सेक्रेटरियल असिस्टंट. यामध्ये मित्रांनो junior secretarial assistant general, junior secretarial assistant finance and account, junior secretary assistant store and purchase, म्हणजे या तीन डिपार्टमेंटमध्ये या JSA ची भरती निघाली आहे. त्यामध्ये इथे जनरलमध्ये चार पोस्ट आहेत, फायनान्स अँड अकाउंटमध्ये चार पोस्ट आहेत आणि junior secretarial assistant store and purchase मध्ये दोन पोस्ट आहेत. ही मित्रांनो लेवल टू ची पोस्ट आहे आणि ज्याची इन हँड सॅलरी जवळपास इथे छत्तीस हजार दोनशे वीस दाखवत आहे. यासाठी तुमची अप्पर एज लिमिट ही अठ्ठावीस वर्ष आणि मिनिमम एज लिमिट ही तुमची अठरा वर्ष आहे. तशी Stenographer जी पोस्ट आहे ती ज्युनियर Stenographer म्हणून, त्यासाठी तुमच्या टोटल सहा पोस्ट आहेत, ज्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरी वाईज त्यांनी इथं पूर्णपणे त्यांनी माहिती दिलेली आहे. ही लेवल फोर ची पोस्ट आहे मित्रांनो, ज्याची सेव तुमच्या इन हँड सॅलरी जी पडणार तुम्हाला एवढी इन हँड सॅलरी पडणार. यासाठी तुमची मिनिमम एज ही अठरा वर्ष पाहिजे आणि मॅक्सिमम एज ही सत्तावीस वर्ष पाहिजे, जी ओपन कॅन्डिडेटसाठी आहे. तर मित्रांनो, त्यांनी ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंटसाठी इसेन्शियल क्वालिफिकेशन इथे दिलेलं आहे. बारावी पास असणं आवश्यक आहे त्या कॅन्डिडेटनं आणि त्याला कम्प्युटर टायपिंग येणं आवश्यक आहे, जे काही त्यांच्या डिपार्टमेंटने ठरवलेलं आहे. आणि या या जॉबचं जे काम आहे ते इथं त्यांनी दिले आहे, the incumbent of the requirement of provide assistant in the functions of general administration or finance or accounts or store or purchase beside any other official work assigned by the competent authority. म्हणजे एकंदरीत तुमचं तिथं एक सहाय्यकाचं काम आहे. जे काही तुमची मोठी अथॉरिटी असेल, तुमच्यावरचे जे सिनियर असतील त्यांचं काम ऐकण्याचं तुमचं इथं काम असणार आहे मित्रांनो. आणि JSA साठी तुमची इंग्लिश टायपिंग स्पीड ही पस्तीस वर्ड्स पर मिनिटची असली पाहिजे किंवा हिंदी टायपिंग स्पीड ही तुमची तीस शब्द प्रति मिनिट असली पाहिजे, जी की तुम्हाला तिथं ते दहा मिनिटाचा एक पॅरेग्राफ देतील, ते तो पॅरेग्राफ तुम्हाला ह्या स्पीडच्या लेवलनं तुम्हाला हे करायचं आहे.
आणि मित्रांनो, त्यांनी इथं आणखी एक माहिती दिली आहे. जर तुमची दहावी झाली असेल, दहावी नंतर तुम्ही तीन वर्षाचा जर कोणता, जसं आपल्या इकडे पॉलिटेक्निकचा डिप्लोमा करता, ते सुद्धा या पोस्टसाठी बारावी पात्र म्हणून ग्राह्य धरण्यात येतील. त्यामुळे जर कोणाचा दहावी नंतर डिप्लोमा झाला असेल तर ते सुद्धा या परीक्षेचा फॉर्म भरू शकतात, ते सुद्धा या परीक्षेसाठी पात्र आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर त्यांनी आता दुसऱ्या पोस्टची माहिती दिली आहे इथे स्टे ज्युनियर Stenographerची. यासाठी त्यांनी इसेन्शियल क्वालिफिकेशन दिली आहे, तो विद्यार्थी बारावी पास असावा आणि त्याने स्टेनोग्राफीचे जे काही त्यांचे ते प्रिस्क्राईब नॉर्म आहेत ते नॉर्म त्यांनी टाइम टू टाइम त्या डिपार्टमेंटला त्यांनी हे केले पाहिजेत, प्रिस्क्राईब केले पाहिजेत किंवा म्हणजे तिथे त्यांनी दिले पाहिजेत. तर या जॉब या जॉबचं नेचर काय, म्हणजे नेमकी या जॉबचा प्रकार काय? To provide secretary stenographic assistant typing or any other official work assigned by the competitive authority. म्हणजे तुम्हाला पण हे पण काम एकंदरीत तेच JSA सारखंच आहे, फक्त स्टेनोग्राफिक टाईपचं काम आहे. आणि त्यांनी इथे एक सांगितले आहे की तुमची अप्पर एज लिमिट ही सात मे दोन हजार पंचवीस पर्यंतच तुमची अप्पर एज लिमिट ही ग्राह्य धरल्या जाणार आहे. म्हणजे सात मे दोन हजार पंचवीस पर्यंत ओपन कॅन्डिडेटचा जो व्यक्ती असेल त्याचे सत्तावीस वर्ष हे अप्पर एज लिमिट ही या वयापर्यंत कंप्लीट असली पाहिजे. यापेक्षा जर जास्त त्यांचं असेल तर ते हे फॉर्म भरू शकत नाहीत. आणि तुम्हाला हे जे ह्या परीक्षेची जी माहिती आहे तुम्हाला या वेबसाईटवरती पूर्ण माहिती भेटणार आहे टाइम टू टाइम. ही वेबसाईट ह्या वेबसाईटची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईल, तिथून तुम्ही या वेबसाईटला तुम्ही ऍक्सेस करू शकता. तर मित्रांनो, इथे तुम्हाला त्यांनी रिझर्वेशन रूल्स आणि रिलॅक्सेशन मध्ये सांगितलं आहे. जसं मी आधी सांगितलं होतं की तुमचं मिनिमम एज अठरा वर्ष असली पाहिजे आणि मॅक्सिमम एज सत्तावीस वर्ष असली पाहिजे. आणि त्यासोबत त्यांनी इथं काही जे कास्टवाले आहेत, जसे की S C S C S T यांना पाच वर्षाचं एज रिलॅक्सेशन आहे, ओबीसी यांना तीन वर्षाचं रिलॅक्सेशन आहे आणि जे कोणी फिमेल कॅन्डिडेट आहेत, जे की विधवा आहेत किंवा डिवो घटस्फोटित आहेत त्यांच्यासाठी पस्तीस वर्ष आणि जर ते एस सी एस टी कॅटेगरीचे असतील तर त्यांना चाळीस वर्ष आहे. तर मित्रांनो, ह्या एक्झामची नेमकी सिलेक्शन प्रोसिजर कशी होणार आहे तर आणि त्याची स्कीम किंवा स्कीम किंवा सिलेबस कशा पद्धतीने होणार आहे त्याबद्दल इथं आपल्याला माहिती दिलेली आहे. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुमची मित्रांनो एक एक कम्प्युटर बेस्ड एक्झाम टेस्ट होणार आहे, जी की मल्टिपल चॉईस क्वेश्चन्सची असेल. त्यामध्ये तुमचे जे प्रश्न विचारण्यात ते इंग्लिश आणि हिंदी या दोन भाषेमध्येच विचारण्यात येतील. या एक्झामची जी काठीण्य पातळी ती बारावी लेवलची आहे. यामध्ये टोटल दोनशे प्रश्न असतील आणि तुम्हाला दोन तास तीस मिनिटांचा वेळ असेल. यामध्ये इंग्लिशचा पेपर हा तेवढा इंग्लिशमध्ये असेल, बाकीचे पेपर आहे ते इंग्लिश आणि हिंदी या दोन लँग्वेजमध्ये तुम्हाला ते पेपर सोडवता येईल.
त्यामध्ये तुम्हाला JSA साठी पेपर वन आणि पेपर टू असे दोन सेक्शन केले आहेत. त्यामध्ये तुमचा पेपर वन जो होणार आहे तो मेंटल ॲबिलिटी टेस्टचा होणार आहे, ज्याचे तुम्हाला शंभर मार्क्स शंभर क्वेश्चन्स असतील, दोनशे मार्क्स असतील आणि इथं कोणतीही निगेटिव्ह मार्किंग नाहीये. आणि पेपर टू जो आहे तुमचा तो यासाठी तुम्हाला एक तासाचा वेळ दिला आहे आणि पेपर वन साठी तुम्हाला नव्वद मिनिटाचा वेळ दिलेला आहे. पेपर टू मध्ये जो एक तासाचा वेळ दिला आहे त्यामध्ये तुमचे दोन सब्जेक्ट असणार आहेत. त्यामध्ये एक आहे जनरल अवेअरनेस म्हणजे जीएस जी के, त्यासाठी पन्नास प्रश्न दीडशे मार्क्स असतील आणि इथं वन थर्ड निगेटिव्ह आहे मित्रांनो तुम्हाला. तशीच इंग्लिश लँग्वेजमध्ये सुद्धा तुम्हाला पन्नास प्रश्न दीडशे मार्क्स असतील आणि इथं सुद्धा तुम्हाला वन थर्ड निगेटिव्ह आहे, म्हणजे इथे एक प्रश्न हा तीन मार्काला असणार आहे. त्यानंतर तुमची टायपिंग टेस्ट जी होणार आहे जी JSA या पोस्टसाठी, त्यासाठी तुम्हाला दहा मिनिटाचा वेळ दिलेला असेल. त्यामध्ये जर तुम्ही जर इंग्लिश टायपिंग टेस्ट ही निवडली असेल तर तुमची पस्तीस शब्द प्रति मिनिटाची स्पीड असली पाहिजे आणि जर तुम्ही हिंदी टायपिंग टेस्ट निवडली असेल तर तुमची तीस शब्द प्रति मिनिटाची वेळ असली पाहिजे. त्यानंतर आता प्रिपरेशन ऑफ मेरिट लिस्ट म्हणजे फायनल मेरिट लिस्ट कशाच्या पद्धतीवर ठरेल, त्यामध्ये त्यांनी सांगितलं there will be two papers, paper one paper two in open computer written, paper one is qualifying in nature. म्हणजे तुमचा पेपर वन जो असणार आहे तो पूर्णपणे क्वालिफाईंग नेचरचा असणार आहे आणि तुमची जे फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे ते पेपर टू वरच लागणार आहे. त्यानंतर त्यांनी दुसऱ्या लाईनवर दिलेलं आहे paper second will be evaluated only those candidates who secure the minimum threshold marks in first paper. म्हणजे मित्रांनो जर तुमचा पेपर फर्स्ट जर चा कट ऑफ जर क्लिअर असेल <clears throat> तरच तुमच्या पेपर टू चे मार्क ग्राह्य धरण्यात येतील. त्यानंतर त्यांनी तिसरा पॉईंट इथे दिला आहे the proficiency in computer typing speed and using computer will only be qualifying in nature. म्हणजे जी तुमची कम्प्युटर टायपिंग टेस्ट असणार आहे ती सुद्धा तुमची क्वालिफाईंग टेस्ट होणार आहे. पण त्यांनी खाली एक चौथी अट दिली आहे, the merit list will be comprising those candidates who will qualify proficiency test in computer typing test. म्हणजे जे कोणीही कम्प्युटर टायपिंग स्पीड टेस्ट पण पास होतील त्यांचीच फायनल मेरिट लिस्टमध्ये ग्राह्य धरले जाणार आहेत. आणि इथं त्यांनी एक स्पेशल नोट दिली आहे जे की पेपर वन साठी जे कट ऑफचा जो मार्क्स असतील ते जे सिलेक्शन कमिटी आहे त्यांच्या मनावर असेल, ते ते जे कट ऑफ ठरवतील तोच फायनल कट ऑफ असेल पेपर वन साठी आणि तेवढे जर तुम्ही मार्क्स पाडले तरच तुम्ही पेपर वन साठी क्वालिफाय असणार आहात. आता मित्रांनो दुसरी पोस्ट आहे ज्युनियर Stenographer, त्यासाठी तुम्हाला कोणती एक्झाम द्याय, त्यासाठी तुमचा काय एक्झाम पॅटर्न आहे, तर त्यामध्ये मित्रांनो तुमची O M R based computer based objective type multiple choice examination होणार आहे. त्यामध्ये क्वेश्चन्स जे असणार ते इंग्लिश आणि हिंदी दोन्ही लँग्वेजमध्ये असणार आहेत. फक्त इंग्लिश भाषेचा जो पेपर आहे तो फक्त इंग्लिश लँग्वेजमध्ये असणार आहे. या पेपरची काठिण्य पातळी बारावी बारावी लेवलची असणार आहे. यामध्ये टोटल दोनशे प्रश्न असतील आणि तुम्हाला टोटल दोन तासाचा वेळ भेटेल. जर तुम्ही पीडब्ल्यूडी कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला दोन तास चाळीस मिनिटांचा वेळ भेटेल. यामध्ये तुमचे तीन पार्टमध्ये तुमचा पेपर होणार आहे. फर्स्ट पार्ट जो असणार आहे तो जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंगचा असणार आहे, म्हणजे इथे तुमचा मॅथ बिलकुल नसणार आहे. यामध्ये तुमचे पन्नास प्रश्न पन्नास मार्क असतील आणि इथं वन फोरची निगेटिव्ह असेल तुम्हाला.
त्यानंतर तुमचा जो दुसरा सब्जेक्ट आहे तो जनरल अवेअरनेस म्हणजे जीएस जी के आहे. त्यामध्ये पन्नास प्रश्न पन्नास मार्क्स, याला पण वन फोर्थ निगेटिव्ह आहे. आणि तुमचा जो तिसरा विषय तो इंग्लिश लँग्वेज आणि कॉम्प्रिहेन्शन आहे, त्यासाठी शंभर प्रश्न शंभर मार्क्सचा आहे आणि यासाठी सुद्धा तुम्हाला वन फोर्थचीच निगेटिव्ह मार्किंग आहे. त्यानंतर मित्रांनो तुमची दुसरी जी त्यानंतर जी हे पेपर वन हा झाल्यानंतर त्यानंतर तुमची प्रोफिशियन्सी टेस्ट होणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला दहा मिनिटाचं डिक्टेशन देण्यात येईल, ज्याची स्पीड असेल ऐंशी वर्ड्स पर मिनिटची. त्यानंतर तुम्हाला ते डिक्टेशन तुम्हाला पन्नास मिनिटांमध्ये पूर्ण कंप्लीट करायचं आहे. जर पीडब्ल्यूडी कॅन्डिडेट असतील तर त्यांच्यासाठी सत्तर मिनिटासाठी, आणि जर तुम्ही ते हिंदीमधून डिक्टेशन करत असाल तर तुम्हाला ते डिक्टेशन लिहून काढण्याचा पासष्ट मिनिटाचा वेळ देण्यात येईल आणि पीडब्ल्यूडी कॅन्डिडेटसाठी नव्वद मिनिटाचा वेळ देण्यात येईल. आणि त्यानंतर ज्युनियर ज्युनियर स्टेनोग्राफरसाठी प्रिपरेशन ऑफ मेरिट लिस्ट कशी तयार होईल त्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितले आहे proficiency in stenography will be only qualifying nature, म्हणजे तुमची स्टेनोग्राफीची जी प्रोफिशियन्सी टेस्ट होणार आहे ती पूर्णपणे क्वालिफाईंग नेचरची आहे. The final merit list will be prepared on the basis of the performance of the candidates in the competitive written examination. म्हणजे ज्युनियर स्टेनोग्राफरची जी फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे ती पूर्णपणे ह्या पेपरवर लागणार आहे. ह्यामध्ये जो जास्त मार्क घेईल त्याचीच फायनल मेरिट लिस्टमध्ये नाव येईल. त्यानंतर the merit list will only comprise those candidates who do have qualified proficiency test in stenography. म्हणजे मित्रांनो तुम्हाला ही स्टेनोग्राफी प्रोफिशियन्सी टेस्ट पासच व्हावी लागेल. जर तुम्ही पास नाही झाला तर तुम्हाला तुमचं मेरिट लिस्टमध्ये नाव घेतल्या जाणार नाही. तर मित्रांनो या यासाठी तुम्ही अप्लाय कसं करणार आहात, आपल्या ऍप्लिकेशनची इथं अप्लाय करण्याची इथं लिंक दिली आहे, जी की मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती लिंक टाकणार आहे. तर मित्रांनो या परीक्षेची फीस पाचशे रुपये असणार आहे, पण ती पाचशे रुपये फीस कोणाला असणार आहे तर ती फक्त पाचशे रुपये फीस असणार आहे अनरिझर्व्ड, ओबीसी आणि ईडब्ल्यूएस कॅन्डिडेट्सना. जे candidates S C, S T, P W D, woman, ex serviceman असतील त्यांच्यासाठी ही फीस पूर्णपणे माफ आहे, त्यांना कोणतीही फीस भरण्याची गरज नाही, ते डायरेक्ट फॉर्म अप्लाय करून हे करू शकतात. पण मित्रांनो ही सेंट्रल गव्हर्नमेंटची एक्झाम असल्यामुळे इथे तुमच्याकडे सर्टिफिकेट जे असणार आहे असतील ते सेंट्रल गव्हर्नमेंटचेच असले पाहिजेत, स्टेट गव्हर्नमेंटचे सर्टिफिकेट इथं चालले जाणार नाहीत. तर मित्रांनो अशा पद्धतीने ही आपली भरती होती. या भरतीची पूर्ण माहिती मी तुम्हाला दिली आहे. जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला तुम्ही मला ते डाऊट विचारू शकता, मी तुम्हाला तिथं तुमची डाऊटचं निरसन करून देईन. अशा पद्धतीने मी तुमची रजा घेतो. जर तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद.